नमस्कार मंडळी, तर आज आपण पूर्वीच्या काळी आजारांवर रामबाण उपाय म्हणून वापरले जाणारे hulgyachmadag कसं करायचं ते पाहणार आहोत. हुलग्याचं माडगं हा एक पारंपरिक आणि पौष्टिक असा पदार्थ आहे जो सर्दी, ताप, खोकल्यासारख्या आजारांवर गुणकारी असा मानला जातो. हुलग्यामध्ये प्रथिने आणि लोह भरपूर प्रमाणात असते आणि कॅल्शियमचे प्रमाण देखील भरपूर असते, त्यामुळे जुन्या काळी आजारांवर इलाज म्हणून वापरले जायचे. आजची आपली रेसिपी अशीच आयुर्वेदिक गुणधर्म असलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याला काही ठिकाणी kulithache madage देखील म्हटलं जातं.
तर आता hulgyachmadag बनवण्यासाठी आपल्याला चार ते पाच चमचे हुलगे घ्यायचे आहेत आणि हे हुलगे आपल्याला मंद आचेवरतीच खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शक्यतो हे जे हुलगे आहेत ना ते असे लोखंडी तव्यावरच भाजायचे, म्हणजे छान असे खमंग भाजले जातात. इथे बघा आता हुलगे छान भाजलेले आहेत आणि खमंग असा सुवास देखील यायला लागलेला आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आणि हे हुलगे एका ताटात काढून घ्यायचे. आता हे जे हुलगे आहेत ना ते पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचे आणि नंतरच मग मिक्सरला बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. हे बघा आता हुलगे पूर्णपणे असे थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरला आपल्याला बारीक असे अगदी पिठासारखेच आपल्याला हे बारीक असे वाटून घ्यायचे आहे. तर इथे बघा माडगं बनवण्यासाठी हुलग्याचं पीठ आपलं बारीक करून झालेलं आहे. आता खलबत्त्यात आपल्याला दहा ते बारा मिरी आबडधोबडच अशा वाटून घ्यायच्या आहेत. आता त्यातच आपल्याला सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत. असा ठेचून जेव्हा आपण लसूण घालतो ना त्यामुळे माडगं जे आहे ना ते छान असं टेस्टी लागतं. आता या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं असं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला छान असं पातळ करून घ्यायचं.
इथे बघा आता चमच्याने असं आपल्याला पीठ एकसारखं असं पातळ करून घ्यायचं आहे.
थोडं थोडं करूनच असं पाणी घालायचं म्हणजे पिठामध्ये गाठी होणार नाही.
इथे बघा आता छान असं आपलं पीठ पातळ झालेलं आहे, कुठेही आता पिठाच्या गाठी नाहीत, मस्त असं पीठ पातळ झालेलं आहे.
हे बघा इतकं असं आपल्याला पातळ हे पीठ करून घ्यायचं आहे. आता हे जे माडगं आहे ना ते मी मातीच्याच भांड्यात करणार आहे, म्हणजे मातीची चव पण यात उतरेल आणि जे सूप जे आहे ना ते आपलं अजूनच पौष्टिक होईल. त्यासाठी इथे मी एक चमचा तूप घातलेला आहे.
आता तूप छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला पाव चमचे इतके जिरे घालायचे आहेत. जिरे छान तडतडलं की त्यामध्ये आपण हे जे लसूण आणि मिरी जाडसर असं खलबत्त्यात वाटून घेतलं होतं ते घालायचं आहे. छान असं हे परतवून घ्यायचं. लसूण आणि मिरे घातले की लगेचच असा खमंग सुवास यायला लागलेला आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची, थोडंसं हिंग घालायचा. परत एकदा छान असं हे परतवून घ्यायचं. तर यामध्ये आपल्याला एक ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि या पाण्याला आता आपल्याला चांगली अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. इथे बघा आता पाण्याला छान अशी खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला हे जे पाणी घालून पीठ आपण मिक्स केलं होतं ते यामध्ये घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे पीठ आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला हे पीठ घालायचं आहे, नाहीतर त्याच्या गाठी होऊ शकतात. आता एकसारखं असं हे मिक्स करून घ्यायचं. आता पीठ मिक्स केल्यानंतर परत आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे बघा आता छान अशी उकळी आलेली आहे माडग्याला. आता यामध्ये एक दालचिनीचा तुकडा आपल्याला घालायचा आहे आणि छान अशी कोथिंबीर घालायची वरून. इथे बघा गरमागरम असं hulgyach madag आपलं तयार आहे. जर कोणाला घरामध्ये सर्दी खोकला असेल तर असं हे गरमागरम hulgyach madag करून द्या. सर्दी बघा कशी गायब होते. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर हे hulgyach madag एकदा नक्की करून बघा.